तर नमस्कार मैत्रिणींनो, मी Kusum बेसिक टीचिंगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर हे अस्तर घेतलेलं आहे मी आणि आता हे अस्तर डब्बलचं ठेवलं आणि इथं घडी घेतली मी आता दहाची. आता इथं उंची घेणार आहे चौदाची, परफेक्ट इथं चौदाची उंची चौदावरती निशाणी केली. आता मी बंद बाजूकडून गळा घेणार आहे अडीचवरती, तीनवरती शोल्डर घेणार आहे आणि गळ्याला पूर्ण चौदापर्यंत आखून घेणार आहे. मुंडा घेणार आहे इथं मी सहाचा, इथं मी चौरस करून घेतला. आता चौरस कट करून घेते, म्हणजे जी घडी घातली आपण ती कटिंग करून घेते. आणि तुम्ही बघू शकता मी आता आतील बाजूनी बाहेरच्या साईडने आणि आतील बाजूने घेऊन इथं एक इंचावरती आकार दिला आणि इथं मुंड्याला एक इंचावरती आकार दिला. आता मी गळ्याचं हा पुढचा भाग कट करून घेणार आहे. मुंडा इथं कट करून घेतला. आता मी डब्बलचा अस्तर घेणार आहे. इथं मी डब्बलचा अस्तर घेतलं आणि त्यावरती हे जे कटिंग केलं ते असं परफेक्ट ठेवून घेतलं. तुम्ही बघू शकता असं ठेवून घेतलं. आणि मी जो गळ्याचा आकार आहे पुढचा तो परफेक्ट अशा आकाराने इथं कट करून घेतलं आणि बाहेरच्या साईडने पूर्ण असं कटिंग करून घेतलं उभं, म्हणजे मला ते आतील बाजूने जोडायला. आता मी ब्लाऊज पीस घेतला, डब्बलचा केला, डब्बलची घडी घातली आणि त्यावरती जे अस्तरचं कटिंग केलं ते मी परफेक्ट ठेवून घेणार आहे. असं मी परफेक्ट ठेवून घेतलं, काठापासून वरती ठेवून घेतलं. आणि जसं अस्तरचं कटिंग केलं तसंच मी इथं कटिंग करून घेणार आहे. परफेक्ट ब्लाऊज पीसवरती असं आहे असंच कटिंग करून इथं मी घेतलं. तर आता माझी कटिंग झालेली आहे आणि आता मी इथं साडीचा कपडा घेतला, साडीचा डब्बलचा कपडा घेतला आणि त्यावरती मी असं जे मी अस्तरचं कट केलं ते मी परफेक्ट ठेवून इथं कटिंग करून घेणार आहे. परफेक्ट असं कटिंग करून घेतलं.
आता जो मधला पॅच इथं मी काढून घेतला, मध्ये लावणारा पॅच मी इथं आकारानुसार काढून घेतला. आता हा जो काट आहे त्यावरती मी हा ठेवून घेतला आणि परफेक्ट असं कटिंग करून घेतली. आता इथं मी कॅनव्हास घेतलं, कॅनव्हासवरती डब्बलचं कॅनव्हास ठे सिंगलचं कॅनव्हास ठेवलं आणि इथं मी ही मधली डिझाईनचं कटिंग करून घेते कॅनव्हासनुसार. परफेक्ट असं इथं हे कटिंग करून मी इथं घेतलं. आता मी इथं हे जे म्हणजे मी अस्तरचं कटिंग केलं ते इथं मी कॅनव्हासवरती कटिंग करून घेणार आहे. परफेक्ट जसं मी अस्तरचं कटिंग केलं तसं इथं मी कटिंग करून घेतलं. आता तुम्ही बघू शकता मी अस्तर खाली ठेवलं आणि वरती ब्लाऊज पीसचं ठेवलं आणि गळ्याच्या बाजूने इथं मी शिलाई करून घेते. तर कमरेच्या बाजूने सुद्धा इथं मी शिलाई करून घेतली. आता याला वरच्या साईडने काढून घेणार, उलट्या स म्हणजे वरच्या साईडने काढून घेणार, उलट्या बाजूने मी शिलाई करून घेतली. आणि व्यवस्थित असं बोटाच्या आकाराने, बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित असे आकाराने इथं मी वरती काढून यावरती मी दापटीप देऊन घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी यावरती अशी परफेक्ट दापटीप देऊन घेणार आहे आणि खूप हळूहळू पद्धतीने दाखवली. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे कटोरी प्रिन्स कट फोर टक डिझाईनचे पॅटर्न जर घ्यायचे असेल अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. भरपूर जणींनी घेतले, तुम्हाला जर घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या. आत्तापर्यंत भरपूर जणींनी घेतले आणि त्यांना शिवता पण येतात. फक्त ठेवायचं आहे, कटिंग करायची आणि शिवायची. आयती कटिंग आहे, फक्त ठेवायचं, कटिंग करायचं, शिवायचं. त्यावरती मी लिहून दिलेलं असतं कोणतं माप कशाला चालतं. तर तुम्हाला घ्यायचे असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला कॉन्टॅक्ट करा.
तर मी दुसऱ्या पार्टलासुद्धा असं शिवून घेतलं आणि आता वरच्या बाजूने काढून घेणार आहे आणि दुसऱ्या पार्टलासुद्धा वरच्या साईडने मी तर दापटीप देऊन घेणार आहे गळ्याच्या बाजूने. तर व्यवस्थित असं बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित करून इथं मी ही दापटीप देऊन घेतली. तुम्ही बघू शकता परफेक्ट अशी दापटीप देऊन घेतली. आता इथे एक टक्स मारून घेते कमरेच्या बाजूने चार इंचाचा. दुसऱ्या बाजूने सुद्धा मी एक टक्स मारून घेणार आहे चार इंचाचा. असं परफेक्ट टक्स मारून घ्यायचा चार इंचाचा दोन्ही बाजूनी सुद्धा. तर हे दोन पार्ट आता म्हणजे शिलाई करून झाले आणि आता हे जे मी म्हणजे कटिंग केलं तर तुम्ही बघू शकता मी आता याला पण असं कॅनव्हास ठेवून आणि वरती अस्तरचं, खाली अस्तरचं, वरती डिझाईनचं ठेवून मी इथं शिलाई करून घेणार आहे. परफेक्ट अशा आकाराने इथं मी शिलाई करून घेणार आहे व्यवस्थित अशा आकाराने. तर तुम्ही बघू शकता मी इथं शिलाई करून घेतली. तर पुढच्या साईडनी मी गळ्याच्या बाजूने इथं शिलाई करून घेते. आणि मैत्रिणींना तुम्हाला जर माझे कटोरी, प्रिन्स कट, फोर टक्स डिझाईनचे पॅटर्न जर घ्यायचे असेल अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, कारण आत्तापर्यंत भरपूर जणींनी घेतले, छान बसतात. घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप करा किंवा कॉन्टॅक्ट करा. आणि आत्तापर्यंत भरपूर जणींनी घेतले, छान बसतात. घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या. आणि जे नवीन असेल त्यां त्यांच्यासाठी सुद्धा खूप फायद्याचे आहे. तुम्ही क्लास जरी नाही केला तरी तुम्हाला ब्लाऊज शिवता येईल. तर म्हणजे क्लास न करता, कारण सोपंच आहे, फक्त ठेवायचं, कटिंग करायचं, परफेक्ट ब्लाऊज येतो. घ्यायचं असेल तर नक्कीच घ्या. कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला किंवा व्हॉट्सअप करा. तर आता दोन्ही पार्टला इथं शिलाई करून झाली. तुम्ही बघू शकता मी दोन्ही पार्टला इथं शिलाई करून घेतली. आणि आता मी जे ब्लाऊज पीसचा कपडा घेतला आणि सरळच कटिंग करून घेतला ब्लाऊज पीसचा कपडा, म्हणजे सरळ पट्टी काढली आणि यावरती मी इथं गोट मारून घेणार आहे. तर असं दोन दोन्ही बाजूचा म्हणजे डब्बल करून असं त्यावरती आपण सारखी अशी शिलाई करीत चालवायची आहे. तर इथं अशी शिलाई करून घ्यायची.
हे बघा, अशी मी शिलाई करून घेतली आणि त्यानंतर मी असं धागे वगैरे व्यवस्थित कट करून घेतले, असे धागे वगैरे कट करून घेतले. आणि त्यानंतर मी असं आपण गोट मारतो ना गळ्याला, त्या पद्धतीने मी आतील बाजूने दुमडून घेतलं आणि जी आतली बाजू अशी लोटून इथं मी गोट तयार केला. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असा आकाराने मी इथं बोटाच्या साहाय्याने आतमध्ये लोटून हा गोट वरच्या साईडने काढून घेतला. तर मी दोन्ही पार्टला असे गोट मारणार आहे. तर एका पार्टचा माझा गोट मारून झाला आणि आता दुसऱ्या पार्टला पण आपण असं मस्त गोट मारून घेऊ. सरळच पट्टी काढायची आणि सरळच पट्टीने असं गोट मारून घ्यायचा, खूप म्हणजे छान येतो. तुम्ही गळ्याला जरी जॉईंट करायचं असलं ना, सरळ पट्टीनेच गोट मारायचा. तर तुम्ही बघू शकता इथं मी डबलचं धरून इथं हा गोट मारते व्यवस्थित अशा आकाराने. तर एकदम असे आकारानुसार इथं आपण शिलाई करीत चालायचं आहे. थोडंसं क म्हणजे असं आकारानुसारच शिलाई करायची आहे. तर हिचे पण मी धागे वगैरे व्यवस्थित कट करून परफेक्ट अशी धागे वगैरे कट करून वरच्या साईडने आत आतील बाजूने लोटून मी वरच्या साईडने हा गोट इथं मी परफेक्ट तयार करून घेते. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी कटोरी प्रिन्स कट फोर टक डिझाईनची पॅटर्न जर घ्यायची असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. भरपूर जणींनी आतापर्यंत घेतले, छान बसतात आणि कोणाची वरडसुद्धा नाही. तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला. तर दोन्ही पार्टला मी इथं पुढच्या बाजूने गळ्याच्या बाजूने इथं गोट मारून घेतला आणि तुम्ही बघू शकता आता हा मधला पॅच आहे, ह्या पॅचला सुद्धा वरच्या साईडने मी शिलाई करून घेणार आहे. तिन्ही पार्ट असे ठेवून घेतले आणि वरच्या साईडने मी इथं एक एक टीप मारून घेणार आहे, अशी शिलाई करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता. आता दोन्ही बाजू असे धरून एकदम असं आकाराने दोन्ही आकार सारखा आला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता इथं मी दुमडून बघितलं तर आकार व्यवस्थित करून घेतला आणि जरा जरा असं कपडा कट करून घेतला. तर तर इथंसुद्धा मी अशी डब्बलची पट्टी घेऊन म्हणजे ड ब्लाऊज पीसची कपडा काढून सरळच इथं मी वरच्या साईडनी गोट मारून घेणार आहे. परफेक्ट असा गोट मारून घेतला. तर तुम्ही बघू शकता इथं मी परफेक्ट असा गोट मारून घेतला. आता याला आतील बाजूने घालून वरच्या साईडने एकदम व्यवस्थित असं गोट काढून घेणार आहे. आणि मी खालच्या बाजूने सुद्धा एक सरळ पट्टी काढून इथं खालच्या बाजूने सुद्धा असंच गोट मारून घेणार आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर खरंच नक्की घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला. आणि खूप छान बसतात, भरपूर बायकांनी घेतलेत आतापर्यंत. तुम्हाला घ्यायचे असेल तर घ्या, खूप छान बसतात. घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या मैत्रिणींनो. तर मी इथं आता हा गोटसुद्धा आतील बाजून लुटून वरच्या साईडने गोट काढून घेते. तुम्ही बघू शकता ह्या मधल्या पॅचला असं परफेक्ट असा गोट काढून घेते. आणि खरंच मैत्रिणींनो, तुम्हाला जर पॅटर्न घ्यायचे असेल ना नक्की घ्या. मी घरगुती सारखं तुम्हाला सांगते, घ्यायचे असेल तर खरंच घ्या. म्हणजे तुम्हाला मी घरगुती सारखं सांगते, खूप छान बसतात. तुम्हाला लगेच ब्लाऊज शिवता येईल, म्हणजे असं चुकतच नाही ब्लाऊज. फक्त ठेवायचं, कटिंग करायचं, शिवायचं. कारण आत्तापर्यंत आहे ना भरपूर बायकांनी घेतले, भरपूर जणींनी घेतले आत्तापर्यंत. त्यांना म्हणजे खूप छान ब्लाऊज शिवता येते. तर ते मला व्हॉट्सअपला फोटोसुद्धा पाठवत्या ब्लाऊज शिवल्याचे आणि सांगत्या पण खूप छान बसलं मावशी. जे चुकतच नाही, एकदा घेतलं ना फक्त ठेवायचं, कटिंग करायचं, ब्लाऊजच चुकत नाही. जर घ्यायचे असेल ना तर तुम्ही खरंच मैत्रिणींनो मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला घरच्यासारखं सांगते. घ्यायचे असेल तर खरंच घ्या मैत्रिणींनो, तुमचा फायदा आहे त्यामध्ये, तुम्हाला जास्त टेन्शन पण होणार नाही आणि ब्लाऊज पण खूप छान बसतं. तर आता इथं मी ही लेस लावून घेतली वरच्या साईडने, यावरती डबल टिप दिली. तर हा झाला मधला पॅच तयार. आणि आता तुम्ही बघू शकता हा जो मी साडीच्या कापडाचा पॅच तयार केला आहे, तर तो मी आता यावरती ठेवून बघते बरोबर आहे का. आणि त्यानंतर मी ज्या ब्लाऊज पीसचं शिवलं ते ठेवून बघितलं. तर मी आता हे खाली ठेवून त्यावरती ब्लाऊज ब्लाऊज पीसचं ठेव गळ्याची साईड त्यावरती ठेवून आणि परफेक्ट असं इथं मी शिलाई करून घेणार आहे. असं ठेवून परफेक्ट शिलाई करून घेणार आहे. आकार व्यवस्थित ठेवून घ्यायचा.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर खरंच नक्की मी घरगुती सारखी सांगते, घ्यायची असेल तर नक्कीच घ्या. कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला. तुम्हाला जर मग फोन करून विचारायचं असेल तर फोन करून विचारा. आणि तुम्ही पेपर कटिंग घेतल्याच्या नंतर पण मी भरपूर माहिती सांगते. जर तुम तुम्हाला जर कोणतीही अडचण आली ना तर तुम्ही डायरेक्ट मला कॉल करायचं, विचारायचं, तरी मी सांगते. एकदम छान बसतात ब्लाऊज, म्हणून मी म्हणते की तुम्ही नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला. तर तुम्ही बघू शकता मी एका साईडचं जॉईंट करून घेतलं आणि ह्या बाजूचं आता मी इथं त्या जसं त्या पार्टला मी जोडलं ना तसंच ह्या पार्टला मी व्यवस्थित अशा आकाराने तेवढ्याच अंतरावरती इथं मी जॉईंट करून घेणार आहे. वरच्या साईडनी दापटीप देऊन, तर परफेक्ट अशी दापटीप द्यायची वरच्या साईडनी. तर आता तुम्ही बघू शकता मी इथं लेस लावून घेणार आहे. बाहेरच्या बाजूने इथं मी परफेक्ट लेस लावून घेणार आहे. बघा अशी बाहेरच्या साईडनी परफेक्ट आकारा आकारानुसार इथं वळून वळून इथं मी ही लेस लावून घेतली. तर ही लेस मी आता इथं कट करून घेणार आहे. आता दुसऱ्या पार्टला सुद्धा बाहेरच्या साईडने मी आधी लेस लावून घेते. इथं मी थोडीशी दुमडून घेतली, म्हणजे लेस उचकू नये म्हणून मी इथं दुमडून घेतली आणि त्यावरती इथं लेस लावून घेते. तर बाहेरच्या साईडने सुद्धा मी इथं दोन्ही पार्टला लेस लावून घेतली. आता इथं मी ही लेस कट करून टाकली. आता मी हे दोन पार्ट असे ठेवून एका बाजूने शिलाई करून घेतली आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मी असं ठेवून आकारानुसार शिलाई करून घेतली. तर हा जो मधला पॅच मी तो जॉईंट केला. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी डिझाईन आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि मैत्रिणींनो, सबस्क्राईब जर नसेल करेल तर सबस्क्राईब करा. आणि मी आता इथं पुढच्या साईडला इथं ही लेस लावून घेते, वरच्या साईडनी गळ्याच्या बाजूने इथं मी परफेक्ट अशी लेस लावून घेते. तर तुम्ही बघू शकता मी अशी व्यवस्थित आकाराने ही वळून वळून इथं ही लेस लावून घेतली. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा मी तसंच लेस लावून घेणार आहे या बाजूने.
आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी डिझाईन आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि सबस्क्राईब जर ज्यांनी ज्यांनी केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण बघितले तरच आपल्याला कटिंग जमती. तर पूर्ण व्हिडिओ बघून घ्या, मग तुम्हाला कटिंग बरोबर जमल. आणि तुम्ही बघू शकता मी इथं परफेक्ट असं डिझाईन तयार केली. आणि तुम्हाला जर पॅटर्न घ्यायचे असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा.